ओके, चला आता आम्ही निघत आहोत. ओ kangaroo kangaroo kangaroo.
Like little dinosaur. गेला.
ठीक आहे, आम्ही केकवर ताव मारला आल्या आल्या. ये ये. नमस्कार आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त असाल, मजेत असाल. तर मी कविता तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करते. तर हो, आता जायची वेळ आली आहे. मस्त स्टे झाला आणि हे बघा इथे सामान वगैरे सगळं पॅक करून ठेवलंय. अर्ध सामान हृदयच्या बाबांनी गाडीत नेलंय. आणि बघा माझे शूज कसे काढले त्याने इथे, आणि गाड्या बघा कशा टाकल्यात. कितीही आवरा ठेवतच नाही. मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल किती कंगारूज वगैरे बघायला भेटले, तर छान वाटलं एकदम. आणि आज बर्थडे पण आहे माझ्या फ्रेंडच्या मुलाचा, तर तिथे पण जायचं आहे. आणि इथे काहीतरी चाललं आहे फोटोग्राफी. हृदयचे बाबा हृदयचे फोटोज काढतात. हे बघा,
Wombat came.
बॉम्बॅटला घाबरतोय तो. घाबरतोय म्हणजे माहीतच नाही नक्की कसं आहे, पण असं त्याला घाबरतच नाही कसल्या गोष्टीला. आणि मग त्याला शांत करणं थोडं डिफिकल्ट होतं. मग आम्ही त्याला आता असं, काय झालं हृदय, what happened?
Wombat over the over the Bob.
Wombat wants your lollipop, but you should not eat lollipop, it's not good.
Yes.
चांगला नसतं लॉलीपॉप, डर्टी असतं. Give it to me.
Where did you see wombat? Where was it?
होतं काल wombat? Where was it?
Over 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 wombat.
Over there in the bush.
Okay, over there in the bushes. Okay. तर अशा सुंदर अशा व्ह्यूला आम्ही आता बाय बोलत आहोत आणि निघत आहोत. चला, आल्यापासून पाऊस नव्हता तसा पण, आणि दोन दिवस झाले लास्टचे थोडा पा-, थोडाफार पाऊस आहे, पण छान वाटतं, एकदम भारी वाटतं. आणि होप आम्ही परत अशीच एक मस्त जागा एक्सप्लोअर करू आणि तुम्हालाही दाखवू. चला, अ, आता मी सामान शिफ्ट करतो गाडीमध्ये आणि भेटते तुम्हाला पुढच्या प्रवासात. बाय. हृदयचे बाबा आता सामान ठेवतायत आणि हृदय गाडीत आहे का हो? काट मागच्या वेळेस म्हटलं आणली असती तर बरं झालं असतं. ओ कंगारू कंगारू कंगारू, ते बघ तिकडे.
बघितलं का?
हा
या पुढे.
यार गेला तो, शिट. तुम्हाला दिसला असेल, नाही गेला, खूप मोठा होता. हा बघ इथे, हा बघ, हा बघ.
चला घे. केवढा मोठा आहे बघा.
सगळे शूट करतायत. खूप जायंट आहे. Is like little dinosaur. गेला गेला. चला, कसं वाटलं हृदय?
नाईस ना रितू, भारी. जाताना पण आम्हाला कंगारूने दर्शन दिलं जवळच्या जवळ.
मला तर रोज ऑफिसला जाताना खूप दिसतात.
हा,
And go die.
हे ऍक्च्युली छोटं विलेज आहे ना, म्हणजे इथे झाडं वगैरे आहे, जंगल वगैरे आहे, त्याच्यामुळे
खूप आहे.
Thunder do thunder do
kangaroo आणि हे पण दिसतात, वलाबीज
काय झालं?
thunder do.
दिसतात आणि wombat
I know that.
हा
वॉम्बॅट्स आणि कांगारू इथे जनरल एकदम. त्याला गाडीत जायचे, खूप दिवस बसला नाही गाडीत.
I will This is die.
हा हृदय, ई don't touch it, dirty असं ते बघ रिदा.
no हृदय, डर्टी येते. छोटा kangaroo.
ए छोटा कंगारू, कंगारू कसा जम्प करतो हृदय? असं, अरे बापरे, अरे बापरे, असं जातो. ओ, हेल्प कर बाबांना.
Go go back, stay away, that's my help. No Hriday.
<laughs> Okay, चला आता लॉक करतात हृदयचे बाबा. Bye to this beautiful house आणि ही सुंदर प्रॉपर्टी. आणि कचरा टाकायचा आहे तर इथे बिन्स आहेत त्यांची. अं, थांबा, आपण टाकून येऊया जाताना जाता. ओके, चला. ओके,
काही ठिकाणी फक्त दोन तीनच क्लासिफिकेशन असतात, पण काही ठिकाणी खूप सारे असतात, चार असतात.
हा,
युकेला जसे काही तीन ते चार होते, इथे काही ठिकाणी दोन दोन किंवा तीनच असतात.
इथे दोनच ठेवले त्यांनी सध्या. यांच्याकडे आहे ना रेड वाला पण असतं.
रिसायकलिंग आणि रेड वाला. अच्छा,
अरे अरे, ह्याला बसवायचं विसरले मी. म्हणजे हृदयला मी विस
No, no way.
No way. Wow.
no way, why no way?
Why? Why?
Okay, तर आम्ही आता निघालो आहोत. We are ready. Hi Hriday, bye.
Bye.
Okay, आणि हृदयचे बाबा पण आहेत आणि आता रिसेप्शनला की जमा करायचे आणि निघायचं. तर गणपती बाप्पा,
Maya.
Morya
Ganpati Bappa, Mangalmurti,
Maya.
Morya,
Chhatrapati Shivaji Maharaj की जय.
जय.
चला,
इथे अलर्ट राहा, तुला परत
हृदयचे बाबा गेलेत आता कीज जमा करायला. तर आम्ही इथे परत उतरलो आहोत रिसेप्शन जवळच, की सबमिट केल्यात बाबांनी हृदयच्या. आणि ना इथे चेसचा एरिया, आम्ही तिथे गेलो नाही. तिथून समुद्राचा खूप मस्त व्ह्यू दिसतो वाटतं, तर तोच बघायचा आहे म्हणून आम्ही थांबलो. तर तो बघतो, तुम्हाला पण दाखवतो ना. इथे पार्क केली गाडी आता. चलो,
समोर आहे ना.
हा बघूया.
Baba.
इथे ना बघा समुद्राचा ब्युटिफुल असा व्ह्यू आहे.
I
आणि खाली डायनिंग एरिया यांचा. आणि हृदयचे बाबा आणि हृदय इन the woods. हेच मस्त व्ह्यू आहे सीचा. मला थोडं थोडं दिसत पण असेल, पण थोडंफार बघू मला किती दिसतंय. ओ my God, मस्त. आता काही येणार आहे का तुला? नाईस. येस
बाबांनी केलं तसंच करायचं.
बेबी,
बघ, काका ओरडणार नाही. स्लोली, केअरफुली. काय करतो तू?
खेळा, चेस खेळायचा आहे ना तुम्हाला?
What is this, you know what is this? Carefully Hriday, carefully.
Didu, what is this? Tell me. See, face बघ कसला आहे, काय आहे?
लांबून बघ. Tell me what is this, Hriday.
नंतर म्हटलं थोडं पिक्चर्स क्लिक करूया, पण हृदयने काही ते होऊन दिलं नाही. <laughs> गाडी म्हणजे जीव की प्राण झालाय त्याचा. तर मगासपासून आम्ही बोलतोय निघतोय निघतोय, पण आता आम्ही फायनली निघत आहोत. आणि हृदयने घेतला लॉलीपॉप ओपन करून. आता थोड्या वेळात त्याला झोप लागेल. You want to sleep?
So, no, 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 no. I don't think so. No, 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 no. It's never, ever, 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 ever gonna happen. I don't think so. No, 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 no. I don't think so. No, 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 no. It's never, ever, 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 ever gonna happen. I don't think so. No, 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 no. Maybe someday you'll have it your way. Maybe someday it'll all work out. Until then, nope, a nope, a nope, a nope, definitely nope, a nope.
<laughs> Happy face, happy face, happy face, happy face, angry face, angry face, angry face. तर मी तुम्हाला दाखवतो थोड्या वेळाने गाडीत. ओके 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 बाबू. This is this is me and this is my baby. See, both both in one frame.
चला चला लवकर. तर आम्ही इथे थोडं थांबलो होतो अं, जरा पिक्चर्स क्लिक करायला आणि इथे झोप आली वाटतं आता. We are on our way.
नुसतं हाय नका करत जाऊ ना हो.
हा, मग घे घे गाडी चालव.
गजब बेइज्जती है।
काय बोलायचं पब्लिकला.
हृदय बघा किती मस्त झोपलाय. तर थोड्या वेळात परत उठेल मस्ती करायला. मगाशी थोड्या वेळापूर्वी पाऊस पडत होता, आता छान ऊन पडलंय. आणि किती वेळा टाइम आहे अजून आपल्याला पोहोचायला? अजून एटी सेवन आहे. अजून one hour forty eight minutes दाखवत आहे. तर बघू. आम्ही मॅकडी मध्ये थांबतोय, थोडा ब्रेक घेतोय आता. आणि बघा, झोप झाली baby?
Bye.
Are you feeling good? Perfect बोल.
Perfect.
Okay, चला आता आपण खाऊया काहीतरी, थोडं फ्रेश होऊया आणि मग निघूया. अजून किती दीड तास लागेल पोहोचायला ना?
हो, दीड तास.
दीड तास. चला,
What do you want to tell I?
Five.
काय खायचं तुला?
Five.
पाईस.
Six.
चला पाईस खाऊया आपण.
Five. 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 Five.
Rice पाहिजे?
Yes. I love you. I love food.
हम्म?
Food spider.
काय पाहिजे?
Food.
Fruits पाहिजे.
Baba.
Hi, <laughs> thank you.
Good night.
हृदय का फ्राईज सोडत नाही हृदय. ते बघा. तर आता थोडं पेट्रोल फिल करतो आणि मग निघतो. आणि जसं तुम्हाला माहिती आहे, इथे पेट्रोल आपल्याला स्वतःच स्वतःच फिल करावं लागतं आणि नंतर पैसे पे करायचे असतात. तर इथे हृदयचे बाबा फिल करतायत, झालं वाटतं. ढग आलेत खूप, पावसाची शक्यता परत एकदा आहे. तर आम्ही आता पोहोचलो आहोत आणि हृदयची चिडचिड चालू <laughs> झालेली आहे. अं, इथून टाकलं असते ना, इथे पार्क केली असते, इथे करावं लागेल ना पार्क. त्यांच्या मागे होतं ना ते फ्री पार्किंग आहे ना त्या साईडून तिथे.
कोणत्या मागे? हे पण आहे ना, फ्री पार्किंगच आहे.
हा, ते भेटलं पाहिजे ना इथे.
लेट.
आणि लेट झालंय आम्हाला खूप, दोन वाजलेत. बारा ते तीनचा टाइम होता बर्थडेचा. तर मे बी केक पण कट झाला असेल, तर बघूया आता जाऊन. हृदय, आम्ही केकवर ताव मारलाय आल्या आल्या.
सुधा काय घेते? सुधा असते आमची.
माझं favourite vegetable biryani, आणि cake.
okay okay Okay
I like cake. तू घे लवकर.
हो, घेते.
Mommy, where is the bread?
Apple juice मला दे. नो, तुला राईस नाही खायचा? ये, हा, ब्लो आहे. ये, हवा येते त्याच्यात. ये.
I'm in your team, Papa.
ते लग्नात नाही का कॅमेरा आला
आम्ही बसलो आहोत इथे जेवायला. मस्तपैकी व्हेज बिर्याणी आहे आणि रायता, गुलाबजाम खूप छान आहे, यमी आहे. या जेवायला. आणि ही बघा बर्थडे बॉयची बर्थडे मॉम. इथे बघा काय चाललंय, एक कमरेवर आहे आणि एकाने मला स्टिकर लावलाय. आम्ही लहानपणी बुमर मध्ये असं यायचे ना ग, आपण करायचो आणि आता बघा.
हो.
ओके, तर आता वाजलेत अराउंड साडे अकरा आणि हा बघा birthday boy. Happy birthday once again.
Thank you.
Yes, इथे हृदय आहे, काका आहे हृदयचे आणि हृदयचे बाबा. तर आम्ही निघत आहोत आता घरी. I hope तुम्हाला हा आजचा ब्लॉग आवडला असेल. खूप गडबड गोंधळाचा होता पण मजा आली, खूप मस्त प्रवास झाला. आणि येस, आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की कमेंट करा. कमेंट करायला विसरू नका. भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद, बाय.